माझं मत असं आहे, ह्याचे प्रश्न स्नेहाला विचारून काहीच फायदा नाही आहे, राईट? सो हे प्रश्न मला विचारले पाहिजेत.
एक्झॅक्टली. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सुद्धा माझा आवाज थोडासा बसलेला आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा सॉरी. तुम्हाला पूर्ण व्हिडिओभर कदाचित हा आवाज ऐकायला लागेल, पण सकाळचं आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता थोडासा अगस्त्य आणि सानिका सेटल झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, सानिका राहते न्यू जर्सीला. आम्ही मध्यंतरी तिच्याकडे गेलो पण होतो चार सहा महिन्यांपूर्वी. तर त्यावेळेस तर त्यावेळेस मी तुम्हाला तिथले व्लॉग पण तुमच्याबरोबर शेअर केलेच आहेत. तर हा मी हेच सांगत होते की टाइम डिफरन्स आहे, तर त्यामुळे खूप जास्त नाही आहे, अडीच ते तीन तास असा आहे. तर त्यामुळे त्यांचं टायमिंग थोडंसं सेट व्हायला वेळ लागतोय, बेसिकली अगस्त्याचं, कारण की तो खूप जास्त लहान आहे, सातच महिन्याचा आहे. आणि एनिवेज लहान मुलांच्या जर झोपेच्या वेळा असतात, हे ते सगळं चेंज होत राहतं. त्यामुळे काल रात्री सानिकाला थोडंसं जागं वगैरे राहायला लागलं, पण आता ते मस्त आराम करतायत आणि दोघं पण छान झोपलेले आहेत. मी सानिकाला म्हटलं, जोपर्यंत तो झोपलाय तोपर्यंत तू पण झोप काढून घे, म्हणजे तुला पण आराम मिळेल, विश्रांती मिळेल. नाही म्हटलं तरी ट्रॅव्हलिंग आणि त्याच्या आधीपासून आपलं पॅकिंग चालू होतं आणि ट्रॅव्हलिंगचा दिवस, असं सगळं दगदग होतेच. आज सकाळपासूनच विचाराल तर सकाळी सिया शौर्य तर स्कूलला गेले, चेतन ऑफिसला गेले आणि मग नंतर जे आम्ही गप्पा मारत बसलो, मी आणि सानिका, बहिणींचा बॉन्ड कसा असतो तुम्हाला माहीतच आहे. थोडासा जरी वेळ मिळाला तरी आमच्या लगेच गप्पा गप्पा चालू होतात. आणि अगस्त्य पण सकाळी सकाळी छान खेळत होता, बॅकयार्डमध्ये वगैरे आम्ही त्याला फिरवत होतो आणि छान एन्जॉय करत होता तो. तर म्हणून मग सकाळचा वेळ कसा गेला समजलो सुद्धा नाही. पण आता मला थोडंसं किचन आवरून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ते भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या किचनमधल्या गोष्टी आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर आज खूप एक महत्त्वाचं काम मला कंप्लीट करायचं आहे. तर बघा, सकाळपासून असा एवढा पसारा झालाय, सगळे खेळणी वगैरे पडलेत, हे अगस्त्याचे टॉईज वगैरे पडलेत, इकडे कपडे पडलेत आणि मला हे सगळं बलूनचं वगैरे डेकोरेशनचं वगैरे सगळं आवरून घ्यायचं आहे.
I wanna get to you close, gotta get it right now. I wanna push all the limits with you right
me just म्हणलं की Agastya झोपलाय, तर तोपर्यंत त्यांनी स्वतःचं नाव ऐकलं आणि उठला.
So what you feeling? The city's screaming, we're not coming home tonight.
हो की नाही? हो, Agastya उठला.
We're living quick in the world, gotta get it right now. People talk and tell what you wanna hear now.
Agastya, Agastya,
But they all disappear, they will let you down, so we better stick together, let's go whatever, we're not coming home tonight.
baby Agastya. Yum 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 yum. जावा तुम्ही, सॉरी, आम्हाला भरपूर काम आहे.
Oh, 'cause we got love, Love, I need only you here with me. You wanna get close to me, why don't you do it right now? You know we met for a reason, but you're trying to.
आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि पहिल्यांदा तर बनवली कोबीची भाजी, कारण की आज लंचमध्ये म्हणलं कोबीची भाजी बनवूया. आणि त्याच्यानंतर रागीच्या पोळ्या बनवणार आहे मी, रागी फुलका. तर ह्याच्या आधी पण मी ती रेसिपी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केली आहे, तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही तो व्लॉग बघू शकता. तर त्याच्यासाठी काय करायला लागतं की रागी पहिला उकड काढावी लागते. तर इथे मी उकड काढून ठेवली आहे आणि अजून थोडंसं थंड झालं की मग ते सगळं मळून घ्यायचं आणि मग त्याचे फुलके बनवणं सोपं जातं ऍक्च्युली. आणि साईड बाय साईड इथे बनवती आहे बेबी अगस्त्यचं प्युरी फूड. तर मी सियाना शौर्याला कायम ऍपल प्युरी द्यायचे, पेयरची प्युरी द्यायचे. अगस्त्य रडायला लागला, काय झालं अगस्त्या? तर मी सियाना शौर्याला कायम ऍपल प्युरी द्यायचे, त्याच्यानंतर पेयरची प्युरी द्यायचे आणि ती जी प्युरी आहे ती मी कुठल्या तरी व्हेजिटेबल प्युरीमध्ये मिक्स करायचे, कारण की मुलांना थोडंसं गोड असलं की पटकन खातात मुलं. तर म्हणून मग आता मी चार सफरचंद घेतलेले आहेत आणि मी एकदम डब्यामध्ये जास्त बनवून ठेवणार आहे, जेणेकरून जेव्हा केव्हा पाहिजे तेव्हा फ्रीजमधनं तुम्ही दोन चमचे असं घेऊ शकता, कारण की लहान बाळाचं जेवण खूप कमी असतं, म्हणजे खूप कमी लागतं. तर प्रत्येक वेळेस थोडं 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 बनवत बसण्यापेक्षा this is a good option. तर भरपूर वेळा कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न येतोच की सियाना शौर्यचं फूड रुटीन काय आहे. तर म्हणलं हे सियाना शौर्यचं ऑफकोर्स आता फूड रुटीन नाहीये, पण म्हणलं की ठीक आहे, ज्यांचे छोटे बेबीज असतील तर त्यांना उपयोगी पडेल. पहिल्यांदा सफरचंदाचे सालं काढून घेते आणि मग त्याच्यानंतर छान त्याचे तुकडे करून मी कुकरला शिट्टी काढून घेणार आहे आणि मस्त ते शिजवून घेणार आहे. मग पुढे त्याची प्युरी करायची मिक्सरला आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचं. आता झाली आहे संध्याकाळ आणि चेतन घरी आलेले आहेत आणि चहा कॉफी वगैरे सगळं झालेलं आहे. सियाना शौर्य खेळतायत, सानिका आहे त्यांच्यासोबत, अगस्त्य आहे, सुश्रुत आहे, तर त्यांचं आतमध्ये खेळणं चालू आहे. पण पटकन मला काही गोष्टी आणि काही मुद्द्यांवरती बोलायचं होतं. एक दोन दिवसापूर्वी लाईक डे बिफोर येस्टरडे एक कमेंट आली होती आणि इथे मी त्यांचं नाव पण घेते. मला ॲक्च्युली पूर्ण नाव माहिती नाही आहे त्यांचं, पण एवढंच आठवतंय की दीक्षित असं काहीतरी नाव होतं आणि त्यांनी खूपच अशी कमेंट केली होती की तुझे सासू सासरे हे ते, you know. मला अशा कमेंट्स खूप येतात आणि मला त्या कमेंट्सचा काहीच फरक सुद्धा पडत नाही, कारण की काय माझं काय रिलेशन आहे माझ्या इनलॉज बरोबर हे मला माहिती आहे आणि मला हे जगाला दाखवून देण्याची गरज नाही आहे. आणि <laughs> राईट चेतन, म्हणजे ह्याच्यामध्ये काय शो ऑफ करण्यासारखी गोष्ट नाही की मी किती माझ्या इनलॉज बरोबर भारी आहे किंवा मी चेतन किती माझ्या आईवडिलांबरोबर चांगले आहेत, हे दाखवण्याचा काही पॉईंट मला वाटत नाही.
हो.
आणि जेव्हा केव्हा आम्ही सोबत असू ना तेव्हा तुम्हाला मी न बोलता सुद्धा आमचं रिलेशन काय आहे हे तुम्हाला video थ्रूच कळून जाणार, ते मला दाखवायची आणि बोलायची गरजच नाहीये.
एक्झॅक्टली.
पण तेच मग त्याच्यावरती बऱ्याचशा कमेंट्स होत्या आणि त्या कमेंटमध्ये असं सुद्धा लिहिलं होतं की ही कमेंट तू डिलीट करू नकोस.
मला काही त्याच्यामध्ये डिलीट करण्यासारखं वाटतच नाही, because त्यांची क्वेरी होती, त्यांनी लिहिलं, त्यांचं नाव आहे, त्या कशा आहेत ते त्याच्यातून ते दिसतंय. सो ह्याच्यामध्ये माझा काहीच प्रश्न नव्हता. ती कमेंट तशीच होती आणि लोक खूप जणांनी म्हणजे रिप्लाय पण दिले होते आणि मे बी त्या रिप्लायजमध्ये किंवा त्या कमेंटमध्ये असे काही शब्द आले असतील जे यूट्यूब गाईडलाईन्स आणि रिस्पेक्ट फुल राहणे वगैरे अशा गाईडलाईन्स आहे, तर त्या गाईडलाईन्सला ते मीट करत नसतील, म्हणजे अगेन्स्ट जात असतील. सो यूट्यूबनी ऑटोमॅटिकली ती कमेंट हाईड केली. पण still I can see that comment on my YouTube channel, जी की मी चेतनना सुद्धा दाखवलेली आहे.
हो.
तर चेतनना मी दाखवली तर चेतन पहिले तर हसले आणि मग नंतर म्हणले की मीच बोलतो आता जे काय बोलायचं ते.
हो, कारण म्हणजे माझं मत असं आहे की या सगळ्या गोष्टींबद्दल माझे आई वडील आहेत, ह्याचे प्रश्न स्नेहाला विचारून काहीच फायदा नाही आहे, राईट? सो हे प्रश्न मला विचारले पाहिजेत.
एक्झॅक्टली.
आता म्हणजे मी स्पष्टीकरण द्यायचं म्हणजे असं की आता माझे आई वडील जेव्हा त्यांना त्यांचे हेल्थ इश्यू सॉल्व्ह होतील, जेव्हा विजा वगैरे सगळं व्यवस्थित असेल, जेव्हा त्यांना वेळ असेल, जेव्हा त्यांना कम्फर्टेबल असेल की एवढं वीस चोवीस तास प्रवास करून इथं येणं, तेव्हा ते येतील इथे. आणि जेव्हा येतील तेव्हा ते ऑफकोर्स दिसतील आणि आमचं सगळ्यांचं रिलेशन तुम्हाला दिसेलच.
हा हा
माझी बहीण सुद्धा येईल जेव्हा केव्हा तिचं विजाचं काम होईल, ते त्यांच्या लाईफमध्ये बिझी आहेत.
हा हो, एक्झॅक्टली.
सो आणि जेव्हा आम्ही इंडियाला जाऊ तेव्हा पण दिसतीलच ते.
म्हणजे आणि आम्ही इंडियाला गेलोही होतो.
हो.
मी संभाजीनगरला राहिलेही होते. माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या सगळेच जण आहेत, आम्ही त्यांना फिरायला घेऊन गेलो होतो. There are so many videos आमचे एकत्र.
हो,
तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा जाऊन, म्हणजे बघू शकता ज्यांना इंटरेस्ट असेल ते.
एक्झॅक्टली.
मी
आणि हे हे त्यांचंच घर आहे, त्यांना जेव्हा इच्छा होईल तेव्हा ते येतील माझ्याकडे राहायला आणि जेव्हा येतील तेव्हा दिसतील ऑफकोर्स.
हा, आणि आता राहिला प्रश्न माझ्या पेरेंट्सचा, माझ्या बहीण भावांचा. तर माझे बहीण भाऊ इथेच राहतात अमेरिकेमध्ये, त्यांच्याकडे ऑलरेडी इथला विजा आहे, ते इथेच राहतात. सो इथून एक तीन तास सहा तास असं विमानाने प्रवास केला तर ते लगेच माझ्या घरी येऊ शकतात किंवा मी त्यांच्या घरी जाऊ शकते.
एक्झॅक्टली.
आणि राहिला प्रश्न आईबाबांचा, तर त्यांची तिन्ही मुलं अमेरिकेमध्ये आहेत, तर ते दुसरीकडे कुठे जातच नाहीत, ते अमेरिकेलाच येतात आणि जेव्हा येतात तेव्हा तुम तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात.
एक्झॅक्टली. दिसतात. हो.
So as simple as that. आणि चेतनच्या केसमध्ये माझे सासू सासरे राहतात भारतामध्ये आणि चेतनची बहीण राहते भारतामध्ये, त्यामुळे तिच्याकडे जाणं जास्त त्यांना सोपं वाटतं, इझी वाटतं, सो ते तिथं जातात. म्हणजे मला असं कळत नाही की ह्याच्यामध्ये कम्पॅरिझन कुठून आली आणि ह्याच्यामध्ये असं कुठून आलं की स्नेहा तू तुझ्या सासू सासऱ्यांना बोलव, ही बोलवणारी कोण आहे?
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. हे त्यांचंच.
हे घर त्यांच्या मुलाचं आहे, हे घर त्याच्या मुलांनी सगळं बिल्ड केलंय, विश्व त्यांनी बनवलंय, हे त्यांचं आहे सगळं. ते कधी पण येऊन इथे राहू शकतात, किती पाहिजे तेवढे दिवस येऊन राहू शकतात.
Exactly.
It just matter of three four things. First is health issue. माझ्या सासऱ्यांना थोडासा हेल्थ इश्यू आहे, सासूबाईंना सुद्धा थोडासा हेल्थ इश्यू आहे, त्याचबरोबर त्यांना एवढा वेळ प्रवास करणं, फ्लाईटमध्ये बसणं हा प्रॉब्लेम आहे आणि विजा, इतर सगळ्या गोष्टी, घर, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, तर त्या सगळ्या मॅनेज करणं, इथं येणं, हे सगळं प्लॅनिंग करूनच करावं लागेल. जेव्हा केव्हा येतील तेव्हा ते नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील. आणि I hope आमच्या दोघांचे पण, I hope and I wish की ते लवकरात लवकर परत एकदा america मध्ये येतील.
येतीलच येत. आणि ते असं नाही की येऊन नाही गेलेले, ते येऊन गेलेले आहेत, पण त्यावेळेस आम्ही ऑफकोर्स व्लॉगिंग करत नव्हतो, त्यामुळे ते काही दाखवता आलं नाही आम्हाला.
नाही, हा म्हणजे I have videos, pictures, but त्याचं तेव्हा कधी video बनवले गेले नाही, त्यामुळे तुम्हाला ते कधी बघायला मिळालं नाही, सिम्पल.
आणि Exactly. हो.
पण जेव्हा परत येतील तर तेव्हा नक्की व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसतील.
हो.
तर त्याच्यामध्ये आता तूच बोलो, तू बोलवतच नाही, तुझेच माणसं येतात, हेच ओ my God,
नाही, म्हणजे मला असं म्हणायचंय की आणि शेवटचं म्हणजे की आता म्हणजे खूप आता कंटाळा आला, म्हणजे या सारख्या कमेंट्सचा. आम्ही भरपूरदा ह्याचं उत्तर दिलेलं आहे, स्नेहाने दिलेलं आहे, मोस्ट ऑफ the time स्नेहाने उत्तर दिलेलं आहे त्याचं, पण यावेळेस मी पण कमेंट पाहिली आणि मला पण असं झालं की अरे आता बस झालं, त्यामुळे मीच उत्तर देतो.
म्हणजे आता बोर हो ना,
सो आता बस झालं, आता बोर झालंय, कंटाळा आलाय आम्हाला त्याच त्याच प्रश्नाचं सारखं सारखं उत्तर देऊन.
एक्झॅक्टली. आणि प्रत्येक वेळेस मी हेच उत्तर देते तरी सुद्धा म्हणजे परत परत तेच क्वेश्चन्स विचारतात.
एक्झॅक्टली. सो
तर आता काय म्हणजे I don't know. आणि I think हे जे कमेंट करणारे असतात ना, तर त्यांना बाहेर देशात जाणं म्हणजे काय हे माहीतच नसेल. म्हणजे विजा लागतो, म्हणजे हे असं नाहीये की आज सकाळी इथे बसमध्ये बसला आणि संध्याकाळी कुठेतरी दुसऱ्या गावाला उतरला, असं नाहीये हे.
हो,
दिस इज आता कुठून एक्सप्लेन करू आणि कुठून सुरुवात करू आणि कुठं एंड करू.
सगळ्याच सगळ्याच गोष्टी मॅनेज व्हायला लागतात, राईट? म्हणजे इथं येण्यासाठी असं नाही की लगेच उद्या संध्याकाळची बस पकडली आणि पुणे मुंबई गेलं, असं थोडी असतं ना.
Exactly, it's not easy, असं नाहीये.
म्हणजे america त यायचंय, खूप साऱ्या गोष्टी म्हणजे मॅनेज कराव्या लागतात, सगळ्याचं म्हणजे सेटअप करावा लागतो.
आणि माझे सासू सासरे दोघं पण आता ऍक्टिव्ह आहेत, म्हणजे त्यांच्या काही ना काही स्वतः स्वतःचे कामं चालू असतात. So ते सगळं मॅनेज करणं आणि इथे येणं सगळं सोडून, म्हणजे it takes planning.
Exactly.
मला हेच सांगायचंय.
Planning, correct.
I have no words to explain. आणि मला असं वाटतं की किती वेळा आपण एक्सप्लेन केलं तरी कळणाऱ्यांनाच कळेल, ज्यांना नाही कळवून घ्यायचं त्यांना कधीच कळणार नाही. So let's just forget about it. But आता आम्हाला बोर झालंय, आम्ही आता हे शेवटचं सांगतोय, आता तुम्ही पण मूव्ह ऑन करा आणि बिलकुल अशा कमेंट्स करू नका, राईट चेतन?
Yes, thank you.
<laughs> चलो.